बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
संपूर्ण महावितरण अदानी उद्योग समूहाच्या ताब्यात देण्याचा सरकारचा डाव आहे. जनतेच्या पैशातून उभ्या राहिलेल्या सर्व पायाभूत सुविधा नफा कमावण्यासाठी अदानीकडे देण्याची प्रक्रिया महाराष्ट्रात वेगानं सुरू असल्याचा आरोप केलाय. स्मार्ट प्रीपेड मीटरच्या विरोधात वीज ग्राहक समितीतर्फे महावितरणच्या कुडाळ कार्यालयावर दहा फेब्रुवारीला मोर्चा काढणार असल्याचं संपत देसाई यांनी सांगितलंय. पाहूयात.
महाराष्ट्र शासनाने स्मार्ट आणि प्रीपेड मीटर बसवण्याचा एक निर्णय अलीकडे घेतलेला आहे. खरं तर हा निर्णय वीज ग्राहकांची लूट करणारा निर्णय आहे आणि याच्या संदर्भात महाराष्ट्रामध्ये जनतेत एक असंतोष तयार झालेला आहे. कोल्हापूरपासून नागपूरपर्यंत सगळीकडेच त्याच्या संदर्भात मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलने, मोर्चे, मेळावे सुरू झालेले आहेत. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सर्व ज्यांना ज्यांना या विजेच्या प्रश्नावर विजेच्या प्रश्नावर आपली पिळवणूक होणार आहे असं वाटत होतं, अशा सर्व पक्षीय कार्यकर्त्यांची एक व्यापक बैठक आज कुडाळमध्ये झाली. या बैठकीला शिवसेना उबाठा गटाचे जिल्हाध्यक्ष होते, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष होते, राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष होते, त्याचबरोबर विविध सामाजिक आणि राजकीय चळवळीतल्या चळवळीतले कार्यकर्ते पण या बैठकीला आले होते. खरं तर या सगळ्या पाठीमागचा हेतू असा आहे की ज्या पद्धतीनं अदानीचं प्रीपेड मीटर बसवलं जाणार आहे आणि हे प्रीपेड मीटर बसवल्यामुळे ग्राहकांची लूट मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. जसं मोबाईलला आपण रिचार्ज मारतो, रिचार्ज संपला की मोबाईल बंद, तसंच वीज खंडित होणार आहे. त्यामुळं सर्वसामान्य माणसांना यापासून सर्वात मोठी पिळवणूक होणार आहे. म्हणून या विरोधामध्ये एक जनआंदोलन उभा करावं या हेतूनं आज आम्ही आलो होतो. आज इथं व्यापक बैठक चांगली झाली आणि या बैठकीमध्ये येत्या दहा तारखेला दहा फेब्रुवारीला कुडाळला जे जिल्ह्याचं महावितरणचं कार्यालय, त्या अधीक्षक अभियंत्यांच्या कार्यालयावर एक मोठा व्यापक मोर्चा काढण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये झालेला आहे. आणि मला खात्री आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यातली सर्वसामान्य कष्टकरी जनता या लढ्यामध्ये मोठ्या प्रमाणात उतरणार आहे. खरं तर हा प्रश्न कुठल्या एका विभागाचा नाही, हा प्रश्न जनतेचा आहे. कारण या वीज वापरणारी जी जनता आहे ती झोपडपट्टीपासून ते अगदी फाईव्ह स्टार हॉटेलपर्यंतचे लोक या वीज वापरतात. साध्या टपरीपासून ते फाईव्ह स्टार हॉटेलपर्यंतचे लोक ही वीज वापरले जातात. सर्वसामान्य माणसांचे खिसे कापून हे अदानीची भर करायचा हा जो काय सरकारचं धोरण आहे. या धोरणाच्या विरोधामध्ये ही आमची लढाई आहे. दुसऱ्या बाजूला महावितरणनं ही सगळी यंत्रणा उभा केली आहे. इन्फ्रास्ट्रक्चर संपूर्ण महावितरणनं उभा केला आहे. महावितरणनं उभा केलं इन्फ्रास्ट्रक्चर अदानीच्या घशात घालण्याचा हा डाव आहे. या साऱ्याला आम्ही विरोध म्हणून हा मोर्चा दहा तारखेला होतोय. आम्ही सर्व वीज ग्राहक संघर्ष समितीच्या वतीनं सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सर्वसामान्य माणसांना, कष्टकरी, श्रमिक, शोषित, आदिवासी, दलित, स्त्रियांना सर्वांना आम्ही विनंती करतोय की दहा तारखेच्या मोठ्या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपण सहभाग द्यावा आणि आमच्या मनामध्ये या प्रीपेड आणि स्मार्ट मीटरला कसा विरोध आहे तो विरोध आपण दर्शवावा अशी आम्ही विनंती करत आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.